आमदार सुहासअण्णा कांदे यांनी येथील युनियन बँक येथील करोडो रुपयांच्या एफ डी घोटाळ्यात बँकेचे वरिष्ठ अधिकारी सहभागी असल्याची एफ I R Manmad येथील स्थानकात दिली. त्यानुसार संबंधित अधिकाऱ्यांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. दरम्यान आठ दिवसात बँकेने सर्व गुंतवणूकदारांचे पैसे न दिल्यास बँकेच्या नाशिक विभागीय कार्यालयासमोर शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा आमदार कांदे यांनी दिला. त्यानंतर बँकेचे मॅनेजर, कॅशियर व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अटकपूर्व जामीन मिळविण्यासाठी मालेगावच्या अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात हालचाली सुरू केल्या आहेत. मात्र अटकपूर्व जामीन मिळाला नाही. कोर्टाने नोटीस काढून आधीच सर्व संबंधितांचे व पोलिसांचे म्हणणे ऐकून घेऊ व नंतर सात जूनला याबाबत निर्णय देऊ असे सांगितले. दिंडोरी मतदारसंघातील उमेदवार भास्कर भगरे यांनी बुधवारी भेट दिली. युनियन बँकेमध्ये सामान्य ग्राहकांच्या मुदत ठेवीच्या रकमेचा मोठा अपहार झालाय, ही गंभीर बाब नसून बँक प्रशासनाने सर्व ग्राहकांना त्यांचे पैसे परत करावे, अन्यथा महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्यातील युनियन बँकेच्या सर्व शाखांमध्ये तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा भास्कर भगरे यांनी यावेळी दिला. यावेळी बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख गणेश धात्रक म्हणाले, युनियन बँकेमध्ये ग्राहकांच्या मुदत ठेवीचा मोठा अपहार झालाय. अपहार प्रकरणातील सर्व ग्राहकांना एक महिन्याच्या आत त्यांचे पैसे तात्काळ अदा करावे, अशी मागणी श्री धात्रक यांनी याप्रसंगी केली. युनियन बँकेचे वरिष्ठ अधिकारी प्रसाद कुमार यांनी सांगितले की मुदत ठेव प्रकरणातील सर्व ग्राहकांना खात्यांची तपासणी करून त्यांचे पैसे एक महिन्याच्या आत परत करण्यात येतील. शाखाधिकारी ऋषिकेश देवगड म्हणाले की युनियन बँकेकडे एकशे पंचवीस ग्राहकांनी तक्रार दाखल केली असून अपहार प्रकरणाची रक्कम सुमारे सात कोटी पंचवीस लाख इतकी आहे. सर्व ग्राहकांना त्यांनी पैसे पडताळणीनंतर एक महिन्याच्या आत परत देण्याची कार्यवाही बँक प्रशासनाने सुरू केली आहे. येत्या दोन तीन दिवसात कमीत कमी दहा ते बारा ग्राहकांना त्यांचे पैसे देण्याची कार्यवाही प्रशासनातर्फे सुरू आहे, अशी मागणी अशी माहिती शाखा अधिकारी ऋषिकेश देवघट यांनी दिली. महाविकास आघाडीचे भास्कर भगरे, गणेश धात्रक, उपजिल्हा संतोष बळीद, नाझीम भाई शेख, इरफान शेख, रईस भाई फारुकी, सुनील पाटील, अनिल देवरे, सनी फसाटे, संजय कटारिया, दिनेश केकान, अशोक व्यवहारे, बाळासाहेब साळुंके, बाळासाहेब मिसर, भीमराव जेजुरे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भगरे यांनी महाविकास आघाडीच्या वतीने बँक प्रशासनाला निवेदन दिले.
आणि महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी बँकेमध्ये जे घोटाळा झालाय त्या घोटाळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आले होते. चर्चा केल्यानंतर त्यांनी आम्हा- त्यांना आम्ही या गोष्टी सांगितल्या तीन चार, की जर फसवणूक झाला तर जो ग्राहक आहे तो कोणी पण असो, त्याचा सिंगल रुपया जरी असला तो त्याला परत मिळाला पाहिजे. आणि परत मिळाल्यानंतर परत मिळाल्यानंतर जे पूर्वी ज्या चुका झाल्या त्या घडू नये म्हणून बँकेच्या कर्मचारीच्या व्यतिरिक्त एक पण कर्मचारी जो ऑथराईज केलेला असतो बँकेने एल आय सी काढाय, पॉलिसी काढायसाठी, पीक विमा कर्ज देण्यासाठी, तो बँकेच्या प्रिमायसेस मध्ये दिसला नाही पाहिजे असे आम्ही त्यांना सूचना केली. त्यांना आम्ही टाइम बॉन्ड मागितला. त्या टाइम बॉन्ड ते स्वतःच सांगतील. आम्हाला जो सांगितला तो आम्ही भगरे सरांच्या माध्यमातून आम्ही सांगतो. तर एक महिन्यात सगळे जे फसवणूक झालेले ग्राहक आहे त्यांना त्यांचा एक एक रुपया मिळणार आणि नाही मिळाल्यास महाविकास आघाडी प्रचंड असं आंदोलन करणार आणि प्रत्येक माणसाला त्याचे पैसे मिळवून देणार, हे या ठिकाणी सांगतो.
त्यांनी बोलले का पैसे
कोण म्हणता मिळणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
पुढे या. आप कोण बोलणार है? आप आगे आइए, आप आगे आइए, आप आगे आइए.
अहो, ते पत्रकार आहे. कोण आहे? नाव विचार ना अगोदर.
नहीं, मैं हिंदी में बोलता हूँ, ये मराठी में बोलेंगे.
ओके.
बैंक के हाई- अ, उच्च पदाधिकारी से अभी बात हुई और बात होने के पश्चात जितने भी जो अ, अपने एफ डी फेक इशू हुए हैं, उससे रिलेटेड कस्टमर को उनके पैसे वापस किए जाएंगे. उसके लिए मैक्सिमम जो है एक मह- एक माह का टाइम मैक्सिमम लगेगा और बैंक उसे करेगी.
आपका नाम सर और आपका पद?
अ, मैं Prananjan Prasad, chief manager, R O Nashik,
आपका नाम बोलिए और क्या
sir आप
investigation officer.
Sir, आप ऐसा भी बोले कि दो तीन दिन में हम पैसे दे रहे, कितने लोगों को पैसे कितने लोगों को पैसे दे रहे?
सर, अभी तक के जो फ्रॉड हुआ है उसके अंदर क्या कार्रवाई हुई है आपकी और कितने लोगों के जो अभी तक के रिफंड किया गया है?
एक मिनिट, थोडं रईस भाऊ, थोडं मागून घ्या ना. भाऊ, तो प्रश्न परत विचार दोन तीन दिवसाचा. रईस भाऊ, थोडं मागून घ्या ना.
तोच प्रश्न मी विचारला
भाऊला विचार द्या ना. भाऊला दोन मिनिट फक्त भाऊला घ्या फ्रेम मध्ये. दोन तो प्रश्न परत विचार. भाऊ, बोला प्रश्न.
भाऊ, बाईक नहीं होणार नाही.
तुम्ही थोडं
ओके ओके एक मिनट सर. सर, अभी तक के जो फ्रॉड हुआ है उसमें क्या कार्रवाई की गई है बैंक की तरफ से और कितने लोगों को रिफंड दिया गया है?
अभी रिफंड अभी प्रोसेस शुरू नहीं हुई है, अभी इन्वेस्टिगेशन जारी है. अभी हमारे पास टोटल क्लेम आए हैं, हमारे शाखा प्रबंधक टोटल कितने आए हैं बताइए?
एक सौ पच्चीस क्लेम आया सर.
एक सौ पच्चीस क्लेम आए हैं.
कितने? एक सौ पच्चीस.
हाँ,
अमाउंट में कितना है सर वो?
सेवन पॉईंट
कितना?
सात पॉईंट पच्चीस करोड.
सव्वा सात करोड. सव्वा सात कोटी.
Seven seven point two five
त्यांच्या तोंडून येऊ द्या.
seven point two five कोटी.
ओके.
त्यांची अंदाजे रक्कम सात कोटी पंचवीस लाख रुपयापर्यंतची आहे आणि त्याच्यावरती इन्व्हेस्टिगेशन ऑलरेडी सुरू झालेलं आहे आणि लवकरच सगळ्या खातेधारकांना, म्हणजे ज्यांच्या कोणाच्या फेक एफ डी होत्या, त्यांना रक्कम परत केली जाईल.
काय नाव आपले सर?
ऋषिकेश
पूर्ण नाव.
ऋषिकेश देवघटकर.
काय पद आहे आपले?
मी इथला शाखाधिकारी आहे सर नवीन आता.
सर, आपने अ, दो चार दिन में देने वाले, कितने लोगों को देने वाले पैसे?
अ, एक दोन तीन दिवसांमध्ये आम्ही कमीत कमी दहा लोकांचे पैसे परत करतो आहोत. त्यांची प्रक्रिया सुरू झाली आहे.
झालेला आहे. या घोटाळ्याची व्याप्ती प्रचंड मोठी आहे. जी बाहेरून बाहेरून माहिती कळती त्या माहितीनुसार साठ ते सत्तर कोटी रुपयाचा हा घोटाळा आहे. परंतु दुर्दैवाने बँकेने त्यांच्या कर्मचाऱ्याच्या विरोधात पस्तीस लाख रुपयाची तक्रार केली. ज्यावेळेस तक्रारी आम्ही लोकांना आव्हान केलं आणि लोकांनी आमच्याकडे तक्रारी केल्या त्या आत्तापर्यंत वीस ते बावीस कोटी रुपयाच्या आलेल्या आहेत. आणि त्या तक्रारी बघता, त्या तक्रारीचं स्वरूप बघता, त्याची व्याप्ती बघता तक्रारीची, त्या तक्रारीमध्ये सर्व अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत असं जाणून आलं. बँकेच्या काही जे विश्लेषक आहेत, बँकेचे जे तज्ज्ञ आहेत, त्यांच्याकडनं आम्ही माहिती घेतल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की हा जो झालेला फ्रॉड आहे, घोटाळा आहे, हा एक व्यक्ती करू शकत नाही. त्याला बँकेचे कर्मचारी, जिल्ह्याचा जो अधिकारी त्याच्यापासून तर मॅनेजरपर्यंत, तर क्लार्कपासून तर कॅशियरपर्यंत सर्वजण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असणार आहे. म्हणून काल आम्ही सर्व अधिकाऱ्यांच्या विरोधात एफ आय आर दाखल केली. मी आपल्या माध्यमातून सांगतो, चार दिवसामध्ये जर काही नाही आलं तर N P D N P I D सारखा गुन्हा या अधिकाऱ्यांवर दाखल करा. त्याच्यानंतर चार दिवसात जर आमच्या ठेवीदारांना पैसे मिळाले नाही तर नाशिकच्या युनियन बँकेच्या ऑफिसच्या बाहेर आम्ही उपोषणाला बसणार आहोत सर्व एफ डी धारकांना घेऊन, आणि त्याच्या तिथे आम्ही शिवसेना स्टाईल आंदोलन करणार आहोत. म्हणून मी आपल्या माध्यमातून बँकेच्या आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना विनंती करतो, आमचे पैसे देऊन टाका, अन्यथा आपल्याला शिवसेना स्टाईल आंदोलनाला समोर जावं लागेल.